पहा, जर का तुम्हाला पीक विमा काढायचा आहे आणि तुम्हाला क्रॉप डिटेल्समध्ये म्हणजे लँड डिटेल्स टाकल्या का त्याच्याखाली आपण क्रॉप डिटेल्स टाकतो, पिकाचे जे तपशील टाकतो तिथे आपल्याला मिक्स क्रॉप टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला मिश्र पीक पेरलेलं आहे ते टाकायचं आहे. जसं आपण कापूस आणि तूर पेरतो तसंच आपल्याला पीक विमा काढावा लागेल असा आपला विचार असतो, तर ते आता आपल्याला मिक्स क्रॉपमध्ये टाका लागेल. पण P M F B I dot G O V dot in म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं जे वेबसाईट आहे त्याच्यावर जसं आपण आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन केला, ओ टी पी टाकला, स्कीममध्ये आपण प्रधानमंत्री पीक विमा योजना सिलेक्ट केली, इथं चोवीस पंचवीस आपोआप येऊन जाते आणि तिथं आपलं पूर्ण डिटेल्स जर आपण अगोदर फॉर्म भरला असेल तर पूर्ण डिटेल्स येऊन जाते. फक्त इथं बँक नेम आहे, बँक नेम म्हणजे काय होते की बँकेच्या पासबुकवर तुमचं नाव कसं आहे ते टाकायचं आहे फक्त तुम्हाला. इथं बाकी farmer I D, Aadhaar card number ते पूर्ण सक्सेसफुल राहील. मोबाईल नंबर पण तुम्ही अगोदर फॉर्म भरला असेल सक्सेसफुल राहील, फक्त नेक्स्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बँक डिटेल्स पण तुमच्या अगोदरच्या दिसून जाईल. आणि त्यानंतर इथे आपली लँड डिटेल्स, इथे महाराष्ट्र पहिलंच राहील. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर रेव्हेन्यू सर्कल, रेव्हेन्यू सर्कल म्हणजे काय असते, ज्या बँकमधून तुम्हाला कर्ज भेटते पहिले, आता कोणत्या बँकमधून भेटते पहिले, ज्या बँकमधून कर्ज भेटते ते रेव्हेन्यू सर्कल आहे. त्याच्यानंतर ज्या मौजामध्ये तुमचं शेत असेल त्या गावाची ग्रामपंचायत सिलेक्ट करून घ्या आणि त्याच्यानंतर ते गाव सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर इथे आपलं इथे मिक्स क्रॉपिंगचं ऑप्शन, इथेच आपला प्रश्न पडला आहे की कापूस आणि तूर पेरली असेल किंवा कोणतं पण मिश्र पीक पेरलं असेल तर त्याचं डिटेल्स कसं टाकायचं आहे. इथं मिश्र पीक टाकताच नाही येऊन राहिला. त्याच्यावर क्लिक केलं तर एकदा हँग होऊन जाते वेबसाईट पूर्ण, नाही ते समोरूनच नाही जात. सी एस सी सेंटरवरून भरा किंवा आपल्या घरून भरा, ते तसंच येऊ राहिलं आहे. तर आपण काय करायचं, मिक्स क्रॉपिंगवर क्लिकच नाही करायचा. मिक्स क्रॉपिंगवर आपल्याला नोच राहू द्यायचा, यसवर क्लिकच नाही करायचा. यसवर क्लिक केलं तर पूर्ण हँगच होऊन जाते, म्हणून आपण नोच राहू द्यायचं आणि एक पीक सुरुवातीला टाकून घ्यायचं आणि त्याच्याखाली दुसरं पीक टाकायचं. म्हणजे अलग अलग एरियामध्ये अलग अलग पीक पेरल्या असं होईन, पण ते चालून जाते, कारण की उपायच नाही आपल्याला. माझ्यानुसार तर असंच करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते सांगा. जसं पकडून घ्या तुम्ही एका एकरामध्ये तुमचं कापूस आणि तूर आहे, तर आपण पूर्ण एरियामध्ये कापूस नाही टाकायचा. आपण काय करायचं, जसं एक हेक्टर आहे म्हणजे त्याचं दोन पॉईंट सात चार एकर होते, तर आपण काय करायचं, अर्ध्या एकरामध्ये तूर टाकून द्यायची आणि दोन एकरामध्ये आपलं कपास टाकून द्यायची. जसं इथे आपल्याला हेक्टरमध्ये टाकायचं आहे तर आपण झिरो पॉईंट ऐंशीमध्ये आपण कापूस टाकून द्यायचा आणि झिरो पॉईंट वीसमध्ये आपण तूर टाकून घ्यायची, म्हणजे आपलं दोन पिकं येऊन जाते. आणि ते जसं आपण मिक्स क्रॉपिंगमध्ये आपण तूर कमी पेरतो तर तसं पण होऊन जाते. जर का तुमचे जास्त लागवड असेल तर पन्नास पन्नास टक्के असेल तर आपण अर्ध अर्ध करून घ्यायचं. झिरो पॉईंट पन्नास हेक्टरमध्ये आपण टाकून द्यायचं कापूस, झिरो पॉईंट पन्नास हेक्टरमध्ये टाकून द्यायचं तूर, जर तुमची जास्त लागवड असेल तूर तर. तसं तर आपण तूर लावत नाही, दुसरं पीक असेल तुमचं मिक्स क्रॉपिंगमधलं मिश्र पीक दुसरं असेल तर ते टाकू शकता तुम्ही. आणि माझ्या तरीनुसार अशाच पद्धतीने आपण Mixed Cropping टाकू शकतो, बाकी दुसरा उपायच नाही याच्यात. नाही तर मग एक काम करा, जर तुम्हाला जास्त टेन्शन नाही घ्यायचं असेल तर फक्त एकच क्रॉप टाकून घ्या जे मेजर आहे. म्हणजे जसं आपण कापूस आणि तूर पेरतो ते आता आपलं कापूस जास्त राहते तर आपण फक्त कापूसच टाकून घ्यायचा पूर्ण हेक्टरमध्ये. तर अशा प्रकारे मी Mixed Cropping भरलेलं आहे. आणि समोर फॉर्म कसा भरायचा आहे ते डायरेक्ट येऊन जातं, तुमचं लँड डिटेल्स येऊन जाते, पूर्ण टाकून घ्या. जेवढ्या कोणत्या मोजामध्ये तुमचे शेत असेल तुम्ही तेवढेच पिकं इथं टाकू शकता. म्हणजे वेगळे वेगळे सातबारे असेल ते पण एकाच फॉर्ममध्ये तुम्ही भरू शकता.
पण त्याच्यात ज्या चार्जेस पूर्ण ॲड होऊन जाईल. असं नाही का एका फॉर्ममध्ये भरलं तर आपले चार्जेस नाही लागणार. एका सातबाराचेही दोन फॉर्म भरू शकता, नाही तर दहा सातबाराचेही एक सब फॉर्म भरू शकता. लक्षात घ्या, तुम्ही तुम्हाला जसे फॉर्म भरायचे तसे भरा. त्याच्यानंतर पेमेंट करून टाका. आणि पेमेंटमध्ये थोडंसं प्रॉब्लेम येत असेल तर ह्या व्हिडिओ पाहून घ्या, कारण की खूप साऱ्या जणांना प्रॉब्लेम होऊन राहिला. पेमेंट केल्यानंतर डायरेक्ट बॅक होऊन जाते आणि रिसिप्ट पण डाउनलोड नाही होत आणि तिथे ऑप्शन येऊन राहिला की रिट्रीव पेमेंट. तर असं आल्यानंतर आपल्याला पूर्ण घाबरून जातो, दोन चार दिवस येतच नाही तिथं आपली प्रिंट करायचे ऑप्शन. तर त्याचा कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा त्याच्यावर ह्या व्हिडिओ आहे, तो पण पाहून. आणि बाकी आपला पीक विमा काढल्यानंतर त्याची ई पीक पाहणी करावंच लागते, त्याचा व्हिडिओ पण आहे चॅनलवर.